तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी अँड my family. शुभ सकाळ सर्वांना. तर सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी उठलेली आहे. आता बनवायचा आहे स्वयंपाक, कारण मुलांची स्कूल आहे लवकरच, त्याच्यासाठी. तर चला आज मी काय काय बनवणार आहे तेही तुमच्याशी शेअर करते. आणि मस्त आजचं वातावरण पण खूप सुंदर आहे बघा, एकदम ढगाळ वातावरण आहे. तर तीन दिवस सारखा पाऊस चालूच होता, आज थोडंसं उघडलेलं आहे, म्हणजे पाऊस नाही आणखी. बघूया आज दिवसभरात पाऊस येतो नाही येतो. तर पावसाचे वातावरण आहे तर पाऊस होणारच. चला आता तुमच्यासोबत आज दिवसभराचं रुटीन शेअर करते.
तर इथे पाणी गरम होत आहे आणि इथे भात मी घातलेला आहे मुलांच्या लंचसाठी.
तर इथे आता मी लंचसाठी बनवणार आहे जे दिलपसंद आहे त्याची भाजी बनवणार आहे. तर इथे मी अर्धा किलो दिलपसंद घेतलेले आहेत. तर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे त्याला, जे दिलपसंद आहेत त्याला ते तर दिसायला सेम याच्यावानी दिसतात, जे की जांब असतं ना त्याचं, त्याच्यासारखेच दिसतात दिलपसंद पण. तर तुमच्या इकडे काय म्हणतात याला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. चला आता हे स्वच्छ मी धुवून घेतलेले आहेत, आता हे बारीक चिरून घ्यायचे आहेत. तर आता पाणी गरम झालेलं आहे, तर मोठ्या मुलीला आंघोळ करायची त्याच्यासाठी आता मी पाणी काढून देते, कारण पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे ना पाणी गॅसवरती, त्याच्यामुळं मी मुलांना उतरून देत असते आंघोळीसाठी, कारण तर हीटरही खराब झालेला आहे आणि हीटर आणायचं आहे त्याच्यासाठी. मग आता पाणी तर गॅसवरच गरम करावं लागतं, नाहीतर खूप सोपं जातं जर हीटर लावलं तर. दोन बकेटीमध्ये आंघोळी होऊन जातात मुलांच्या. पण आता कसं आहे, स्वयंपाकाची घाई आणि परत त्याच्यामध्ये पाणी गरम करणं हे दोन्हीही गॅसवरतीच आहे. तर चला आता इथे मी टाकून देत आहे गरम पाणी आंघोळीसाठी, परत ठेवणार आता दोघांची आंघोळ आहे. आणि इथे मुलगा त्याची बॅग पण भरत आहे.
तर मुलीला इथे आंघोळीसाठी मी पाणी टाकून दिलं आणि दुसरं पातेल्यामध्ये पाणी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि एकीकडे तर भात चालूच आहे. तर तोपर्यंत आता हे मी दिलपसंद छान बारीक चिरून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, असं हे कद्दूसारखंच दिसतं. भाजी पण याची खूप टेस्टी होते, खूप छान लागते. तर मी खूप गडबडीमध्ये म्हणजे लंचसाठी मुलांच्या करत आहे, त्याच्यासाठी दा डाळ मी भिजत घातलेली नव्हती, फक्त ओन्ली फ्राय करणार आहे. तर याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ जरी घातली ना तर खूप छान होती ही भाजी आणि ज्वारीची भाकर किंवा चपातीसोबत पण खूप टेस्टी लागते. तुम्हीही करून बघा ही भाजी आणि नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर इथे भात पण झालेला आहे रेडी. तर याची गंजी काढून घेते आता. तर इथे मी गंजी पण काढून घेतली. आता थोडंसं एक दोन ते तीन मिनटं याला कमी गॅसवरती दम देऊया, म्हणजे भात आपला रेडी होईल. आणि इथे तर चालू आहे दिलपसंद कट करणं. तर बघा, हे असं कद्दूसारखं दिसतं. तुमच्या इकडे याला काय म्हणतात ते माहीत नाही, पण कद्दू लांब असतो आणि हा जांबासारखा दिसतो बघा. तर याला दिलपसंद म्हणतात. चला आता पूर्ण कट करून घेते भाजीसाठी. तर भात पण झालेला आहे गरम गरम आणि हे पण दिलपसंद पण चिरून झाले. एक टोमॅटो पण चिरलाय, सोबतच चिरले फोडणीसाठी दोन कांदे आणि तीन हिरव्या मिरच्या. तर इथे ठेवलेली आहे आता कढई, तर फोडणी देऊया. आणि
तर इथे मी गॅसवरती ठेवलेली आहे कढई. आता भाजीला फोडणी देऊया. तर थोडीशी कढई झालेली आहे गरम, तर त्याच्यात घातलेला आहे मी दीड पळी तेल घातलेलं आहे, जेवढं भाजीला लागेल तेवढंच. मग तेल गरम झाल्याच्या नंतर मोहरी घातली. थोडीशी मोहरी तडतडल्याच्या नंतर अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि मग जो आपण चिरून घेतलेला आहे कांदा आणि हिरवी मिरची ते पण घातलेले आहेत. बघा छानपैकी लाल झाले. मग त्याच्यानंतर आलं लसणाची पेस्ट घातली एक चमचा आणि इथे छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये, जे जेवढे वस्तू आपण घातलेले आहेत ते. तर तेही छान फ्राय झाले. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद घातली मी आणि तेही परतून घेतले. त्याच्यानंतर एक मोठा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला होता, तोही घातलेला आहे आणि तोही छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मीठ घालते, कारण लवकर शिजण्यास मदत होते. टोमॅटो पण मिठाने लवकर शिजलं जातं, टोमॅटो आणि कांदा पण. ही टीप लक्षात ठेवा. आणि परत त्याला हलवून घेत आहे व्यवस्थित तेलामध्ये आणि भरपूर असं छान गाळ होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. त्याच्यानंतर दीड चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पण घालू शकता, कमी किंवा जास्त.
जसं तुम्ही खाता तसं. तर इथे मी दीड चमचा घातलेला आहे आणि मग थोडंसं पाणी घातलं, कारण का तर हे पूर्ण साहित्य बुडाशी लागू नये म्हणून, करपल्याच्यानंतर त्याचा टेस्ट खूप घाण येतो, त्याच्यासाठी मी थोडंसं पाणी घातलं आणि हे छानपैकी शिजवून घेत आहे. बघू शकता तुम्ही, तेल पण छानपैकी वर आलेलं आहे आणि हा घरगुती मसाला मी घातलेला आहे, काळा मसाला. भाजी खूप टेस्टी होते, या पद्धतीनं तुम्ही पण करून बघा. तर छानपैकी हे मी मिक्स केलेलं आहे. आता आपण घालूया चिरलेले दिलपसंद आणि हे छानपैकी मिक्स करून घेऊया. तर मी याच्यामध्ये पाणी पण घालणार नाही, जेवढं अगोदर थोडंसं मी एक अर्धी वाटी समजा पाणी घातलं होतं ना, त्याच्यामध्येच हे वाफेवरती शिजते, खूप छान होती ही भाजी. तर छानपैकी मी हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि चला एकदम कमी गॅसवरती प्लेट ठेवून मंद गॅसवरती याला शिजवून घेते. एक पाच ते सहा मिनिटामध्ये आपली भाजी होऊन जाईल तोपर्यंत.
तर भाजीला फोडणी झालेली आहे. तर बघा इथे असे मी कपडे सुकत घातले आहेत, कारण पावसामुळे खूप प्रॉब्लेम होत आहे कपडे वाळण्यासाठी. आणि बाहेर भरपूर असं थंड वारं
आणि बाहेर कचऱ्याची गाडी पण आलेली आहे. तर इथे चार मिनटं झाले होते, तर परत बघूया भाजी कशी तळाशी लागली का नाही ते. तर बिलकुल लागली नाही बघा, छानपैकी होत आहे. थोडंसं पाणी पण आहे याच्यामध्ये, तर तळाशी लागली नाही तर परत मी हलवलं आणि परत ठेवून देणार शिजण्यासाठी.
तर भाजी इथे झालेली आहे रेडी. हे बघा एकदम मस्त. जास्त काय पाणी घातलं नाही मी, जेव्हा फोडणी दिली होती ते करपतं म्हणून घातलेलंच पाणी, आणि मस्त असं त्याच पाण्यामध्ये मी एकदम मंद गॅसवरती हे शिजवून घेतलेलं आहे. इकडे ठेवलेलं आहे चहा, ब्लॅक टी, आणि इथे भात आणि भाजी थंड करायला ठेवलेलं आहे, कारण मुलांच्या लंचसाठी बांधायचा ना, तर गरम गरम नाही घालायचा, असं थंड करून दिलं तर खूप छान संध्याकाळी पाचपर्यंत हा टिकतो व्यवस्थित. त्याच्यासाठी हे मी थंड करण्यास ठेवलं आहे. हाय बेटा, चल हो दे लवकर लवकर, ठीक आहे. तर चहा झालाय, चला घेऊया आता.
हे घ्या.
हम्म. तुला पाणी प्यायला प्यायला.
चला चहा घेते आता. आणि मुलांचं पण आवरलं आहे, आंघोळी वगैरे सगळं झालं आहे. आता फक्त लंच पॅक करायचं आहे आणि आता चहा एन्जॉय. तर भात थंड झाल्याच्या नंतर आता हे मुलांचा लंच मी भरून ठेवणार आहे. तर इथे मुले तयार होऊन बघा निघाले आहे शाळेला जाण्यासाठी, तर जात आहेत मुले. चला आता पूर्ण मला पसारा आवरायचा आहे. पूर्ण असा धिंगाणा झालेला आहे रूमचा बघा. आता पूर्ण हे आवरून घेते. तर इथे बसलेली आहे आजी, तिला देत आहे चहा. तर बघा क्लीन पण झालेलं आहे पूर्ण घर, झाडू वगैरे पूर्ण झालेला आहे. तर आता चहा केलेला आहे, आजी उठली आणि तिच्यासोबत मी पण घेणार ब्लॅक टी. आता किचन बघा, आता हे पूर्ण आवरून घ्यायचं आहे. तर अगोदर चहा पिऊन घेते आणि मग किचन क्लीन करून घेते. आज हे बघा वरांडा पण क्लीन झालाय आणि ऊन पण छान आलेलं आहे. चला चहा. तर भांडे पण झालेले आहेत घासून सगळे. आणि इथे मी गरम पाणी ठेवलेलं होतं आंघोळीसाठी. आणि आज सकाळपासूनचं दुप मुले जाईपर्यंतचं रुटीन मी तुमच्याशी शेअर केलं. ते कसं वाटलं तुम्हाला तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.